प्रिय लाडक्या बहिणींनो, सप्रेम नमस्कार. विनंती विशेष, कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना? नाही नाही, तुम्ही मजेतच असल्या पाहिजेत, नाहीतर माझ्या या दिवस रात्र राबण्याला काहीच अर्थ राहणार नाही. तुमच्यासाठी महाराष्ट्रभर या खेड्यातून त्या खेड्यात, या शहरातून त्या शहरात अहोरात्र फिरतोय ना. महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यात, वाड्या वस्ती, चाळीपासून ते म्हाडाच्या कॉलनीपर्यंत जिथे कुठे तू राहतेस, तू आवाज दिला की मी पोहोचणार. कारण तुमचं सुख, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद हीच माझी खरी शक्ती आहे. खरं तर तुम्हाला 1,500 रुपये दर महिन्याला देऊन मी काय उपकार करत नाही, तुमच्या प्रेमाची, तुमच्या ऋणांची परतफेड करतोय. आणि हो, एक लक्षात ठेवा, ही योजना नसून हे या एकवचनी एकनाथचं तुम्हाला दिलेलं वचन आहे आणि ते कधीही मोडणार नाही.
लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही.
माझे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब नेहमी बोलायचे, ज्याच्या घरची लक्ष्मी दुःखी त्याची बर्बादी नक्की. आणि आता मला माहीत आहे, माझी लाडकी बहीण लक्ष्मी म्हणून कोणाच्या तरी घरी नांदती आहे. त्यामुळे माझ्या लाडक्या बहिणींनो, या पत्र प्रपंचातून मला एवढंच सांगायचं आहे, नांदा सौख्य भरे, तुमच्या सुखाची काळजी घेणारा तुमचाच लाडका भाऊ इथे आहे. फक्त एकदा आवाज देऊन तर बघा. तुमचाच लाडका भाऊ एकनाथ संभाजी शिंदे.